नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती आणि Swatis Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण पालकाची अशी रेसिपी बनवूया ज्यांना पालक खायला अजिबातही आवडत नाही ते सुद्धा किलो किलोभर पालक एकटेच खातील. मुलांना पालक खायला आवडत नाही, पण पालक आरोग्यासाठी किती लाभदायक आहे हे आपण सर्वजण जाणतोच. आणि आता या सीझनमध्ये पालक अगदी फ्रेश मिळत आहे, तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. खायला रुचकर, बनवायला सोपी. चला बनवूयात पालकाची रेसिपी. तुम्हा सर्वांना एक छोटूसं निवेदन, रेसिपी जर आवडली तर प्लीज लाईक करा. इथे आपण 1 किलोच्या आसपास पालक घेतलेला आहे. बघू शकता फ्रेश पालक आहे, स्वच्छ निवडून घ्यायचा आणि धुवून हा आपल्याला घ्यायचा आहे. पालक चिरायच्या पहिले धुवायचा, चिरल्यानंतर धुवू नये. धुतलाय, छानसा कोरडा झालाय आणि असा बारीक जेवढा होईल तेवढा आपण आता हा बारीक चिरून सुद्धा घेतलाय. बघू शकता तुम्ही, मस्तच जेवढा होईल तेवढा बारीक चिरण्याचा प्रयत्न केलेला आहे मी इथे. बघू शकता. चला आता याच्यामध्ये घातलाय कांदा. तर कांदा मी इथे असा लंबट आकारात कापून घेतलेला आहे. 2 कांदे घेतले होते, मीडियम साईजचे होते आणि त्याच्या पाकळ्या अशा मोकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे प्रत्येक बाईटमध्ये कांदा येईल. आता आपण याच्यामध्ये एक आलू किसून घेतलेला आहे, 4-5 हिरव्या मिरच्या किंवा हिरव्या मिरच्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आलू हा कच्चाच होता, कच्चाच आलू आपण किसून घातलेला आहे. चवीनुसार मीठ घातलं, हळद घातली आहे, लाल तिखट घालूयात, हिरवी मिरची सुद्धा घातलेली आहे, तर लाल तिखट बेताने घाला. आता याच्यावरती आपण पांढरे तीळ घालतोय. पांढरे तीळ घालणं ऑप्शनल आहे, पण घालाल तर खूप सुंदर नाश्ता दिसतो, सोबतच खायला सुद्धा चांगला लागतो. जेमतेम 1 चमचा जिरं, 1 चमचा ओवा घातलाय. ओवाचा हातावरती क्रश करून घाला, म्हणजे त्याचा सुगंध आणखी दरवळतो. आता आपल्या नाश्त्याला बाइंडिंग यावं यासाठी आपण याच्यामध्ये घालतोय तांदूळाचं पीठ. तर एक कटोरा भरून मी तांदूळाचं पीठ घेतलंय बघा. आणि आता तेवढंच आपल्याला बेसन लागेल, तर बेसनसुद्धा आपण याच्यामध्ये घातलंय. आता आपण हे मिक्स करून घेऊयात. आवश्यकता वाटली तर पीठ आणखी वाढवू शकतो. जसं बेसन तुम्ही याच्यामध्ये वाढवू शकता किंवा तांदूळाचं पीठसुद्धा वाढवू शकता किंवा दोन्ही अर्ध अर्ध करून याच्यामध्ये वाढवू शकता. पाणी न घालता आता आपण हे एकत्र मिळून घेऊयात. बघू शकता हाताने असं कुस्करलं, कारण पालकामध्ये पाणी असतं, कांदा आपण याच्यामध्ये घातलेला आहे, एक कच्चा बटाटा आपण याच्यामध्ये वापरलेला आहे किसून, त्याला सुद्धा पाणी सुटतं, तर याच्यामध्ये पाणी घालायचं काम पडत नाही. बघू शकता परफेक्ट. आता आपण याच्यासाठी असे पॅटीस बनवून घेऊयात. मी याच्यावरती थोडंसं बेसन पीठ वाढवलं होतं बघा, आणि या पद्धतीने मस्त आता इथे आपण हे पालकाचे पॅटीस बनवून तयार केलेत. आता पॅटीस तयार आहेत, तर त्याच्यासोबत खायसाठी एक पटकन चटणीसुद्धा बघूयात. ही चटणी एवढी अप्रतिम आहे की तुम्ही नेहमी याच चटणीचा वापर कराल इडली, डोसा, इव्हन कुठल्याही नाश्त्यासोबत. चटणी बनवणं सोपं आहे. कढईमध्ये तेल घातलं, त्याच्यामध्ये जिरं घातलंय, हिंग जरूर घाला, 2 मोठे कांदे, 2 टमाटर आणि एक हिरवी मिरची, अद्रक याच्यामध्ये घालून घ्यायचं. रफली चॉप केलेला आहे कांदा टमाटर तुम्ही बघू शकता, कारण हे सगळं जिन्नस आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. थोडंसं अरत-परत करून घेतलं. आता लगेच याच्यावरती आपण घालणार आहे अख्खे धने 1 चमचा, 1 चमचाच जिरं घालूयात. आता थोडंसं अरत-परत करून घेऊयात. मस्तच. आता आपल्या चटणीला व्यवस्थित बाइंडिंग यावं, एक दाटसरपणा यावा यासाठी आपण याच्यामध्ये एक मोठा चमचा म्हणजेच पोहे खायचा चमचा भरून भाजलेली जी डाळवा असते ना, म्हणजे रोस्टेड चना डाळ, ती घातलेली आहे. त्यांनी काय होते, चटणीला एकसंधपणा येतो. चवीनुसार मीठ घातलंय, हळद घालायची थोडीशी आणि लाल तिखट घालायचं. लाल तिखट इथे मी काश्मीरी लाल मिरचीची पावडर वापरली, जेणेकरून रंग सुंदर येतो आणि चटणी जास्त तिखट होणार नाही. मस्त आता परत परत करून घ्यायचं. थोडासा कांदा आणि टमाटर सॉफ्ट व्हायला हवं. आता याच्यावरती आपल्याला घालायचं आहे गूळ आणि चिंच. गूळ आणि चिंच या चटणीमध्ये आवर्जून घाला, याचीच ती एक परफेक्ट चव असते बघा चटणीला. काळं मीठ घालते जेमतेम अर्धा चमचा. काळं मिठाने चटणीला छान चव येते. आता पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि चटणी मिक्सरला वाटून घ्यायची. चला, चटणी थंडी झाली, वाटून घेतली. तोपर्यंत आता तेलसुद्धा गरम व्हायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालंय, बघू शकता. तेल इथे आपल्याला नाही जास्त गरम पाहिजे, नाही जास्त थंड पाहिजे, जसं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता पॅटीस तळून घेऊयात. हे पॅटीस तुम्ही सॅलो फ्राय सुद्धा करू शकता. तुम्हाला जर डीप फ्राय करायचे नसतील तर तुम्ही नक्कीच हे सॅलो फ्राय करू शकता, किंवा तुमच्याकडे जर एअर फ्रायर असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. मी इथे छान असे डीप फ्राय केले, मस्त गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेतलेत, बघू शकता. तळताना काय करायचं, याच्यावरती परत एकदा थोडीशी पांढरे तीळ लावायचे, म्हणजे ते असे वरून असे टचकन दिसतात. चटणीसुद्धा तयार आहे, सर्व केली. पॅटीससुद्धा तयार आहे. चला सर्व करूयात. काय भारी दिसतायत ना, मस्तच. जेवढे सुंदर दिसतायत खायला तेवढेच अप्रतिम आहेत. या पद्धतीने पालकाचे पॅटीस तुम्ही एकदा नक्की बनवा. ज्याला कुणाला पालक खायला सुद्धा आवडत नाही ते सुद्धा किलो किलोभर पालक विकत घेतील आणि एकटेच खातील. या पद्धतीने पॅटीस बनवून खायला खूप सुंदर लागतात, बनवायला अगदी सोपे आहेत. आतमध्ये मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवलं, खूप छान होतात. कडकडत्या थंडीमध्ये असे गरमागरम पालकाचे पॅटीस खूप भारी लागतात. नक्कीच तुम्हाला आजची रेसिपी आवडली याचा मला पूर्ण विश्वास आहे. प्लीज याला लाईक करायला विसरू नका. सोबतच आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.